शिवसेनेत खुद्द बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधात बंड करून शिवसेना फोडण्याची कामगिरी सगळ्यात आधी कोणी केली होती ते म्हणजे छगन भुजबळांनी. त्यांच्या कारकिर्दीतला हे एक बॅड पॅच म्हणावा लागेल. 80च्या दशकात शिवसेनेचा वाघ म्हणून ओळखले जाणारे छगन भुजबळ त्या काळात विधानसभेत सेनेचे एकमेव आमदार होते. पण तरी देखील विरोधी बाकांवरनं भुजबळांनी शिवसेनेची भूमिकाही कणखरपणे बजावली आणि तत्कालीन काँग्रेस सरकारला सळो की पळो करून सोडलं होतं. तो काळ मंडल आयोगाच्या आंदोलनाचा होता. तत्कालीन पंतप्रधान VP Singh यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं मंडल आयोग लागू करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यावेळी sharad pawar हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. sharad पवारांनी महाराष्ट्रात मंडल आयोगाच्या शिफारसी लागू केल्या होत्या आणि या मंडल आयोगाच्या शिफारशीच्या निर्णयाला शिवसेना आणि भाजपकडनं कडाडून विरोध सुरू झाला होता, पण भुजबळांचं समर्थन होतं. यातनंच balasaheb thackeray आणि छगन भुजबळांमध्ये मतभेद निर्माण झाले. हे कारण दिलं जात असलं तरी विरोधी पक्षनेते पद न मिळाल्याची खदखद छगन भुजबळांच्या मनात होती आणि यामुळं बाळासाहेब आणि भुजबळांमध्ये अंतर निर्माण झालं. असं म्हणतात की एका आर्ट गॅलरीच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये काँग्रेसचे तेव्हाचे नेते रामराव आदिकांना balasaheb thackeray म्हणाले होते, आमच्याकडचा कचरा तुम्ही घेऊन जा. हे वाक्य छगन भुजबळांना उद्देशून असल्याची चर्चा त्या काळी झाली. भुजबळांच्या मनात चलबिचल सुरू झाली आणि 91 सालच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात, त्या ऐन अधिवेशनात छगन भुजबळांनी शिवसेनेच्या 18 आमदारांसह बंड केलं. भुजबळांनी शिवसेना सोडली आणि खरा ड्रामा सुरू झाला तो याच नंतर. शिवसेना सोडल्यानंतर भुजबळांना शिवसैनिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं, कारण भुजबळ एकटे बाहेर पडले नव्हते. त्यांच्यासोबत 12 आमदारांनी sharad पवारांच्या नेतृत्वाखालील काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. छगन भुजबळांना आता धडा शिकवायचाच असं म्हणत शिवसैनिकांनी त्या काळात जंग जंग पछाडलं होतं, पण भुजबळ काही सापडत नव्हते. तेव्हा काँग्रेसमध्ये असणाऱ्या sharad पवारांसोबत भुजबळांचं जवळकीचं नातं निर्माण झालं होतं. भुजबळांच्या नाराजीला पवारांनीच बळ दिलं असं म्हटलं जातं. पवारांच्या पाठबळामुळे भुजबळ काँग्रेसवासी झाले, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते झाले. किणी प्रकरण, रमाबाई आंबेडकर नगर प्रकरणात भुजबळांनी शिवसेना सरकारवरती जोरदार हल्ला चढवला. शिवसैनिकांचा राग आणखीनच वाढला. शिवसैनिकांनी भुजबळांना अखेर गाठलं ते त्यांच्याच सरकारी बंगल्यामध्ये. 1997 मधल्या जुलै महिन्यात मंत्रालयासमोरच्या अ10 या शासकीय बंगल्यात भुजबळांचा मुक्काम होता. सकाळी लवकरच भुजबळांच्या घराबाहेर गर्दी गोळा होऊ लागली, घोषणाबाजी सुरू झाली, बंगल्यावरती एकाएकी दगडफेकही सुरू झाली. छगन भुजबळ आपल्या बेडरूममध्ये होते. त्यांना शोधत शोधत काही लोक बेडरूम पर्यंत जाऊन पोहोचले होते, पण भुजबळांच्या बॉडीगार्ड असलेल्या त्या पोलिसाने समय सूचकता दाखवली आणि त्यांच्यामुळं भुजबळांचा त्या दिवशी जीव वाचला.
भुजबळ यांच्यावरती हल्ल्याचा प्रयत्न झाला. शिवसैनिकांचा रोष काय असतो याची भुजबळांना कल्पना आली होती आणि त्यामुळं chhaganbhujbal काही दिवस भूमिगत झाले होते. या दरम्यान कित्येक शिवसैनिक भुजबळांच्या जीवावर उठले हे शरद पवारांना कळलं होतं. शरद पवारांनी सर्व मंत्र्यांना बोलावून घेतलं. भुजबळ आणि त्यांच्या आमदारांना संरक्षण कोण देणार असा प्रश्न त्यांनी त्या मीटिंगमध्ये आमदारांसमोर मांडला. तेव्हा शरद पवारांचे विश्वासू समजले जाणारे तत्कालीन मंत्री डॉक्टर padamsinh patil हे समोर आले. त्यांनी ही जबाबदारी आपल्या अंगावर घेतली. पद्मसिंह पाटलांनी त्यांच्या बंगल्यावरती भुजबळ आणि त्यांच्यासोबतच्या 12 आमदारांना आश्रय दिला. भुजबळ यांच्या सहित त्यांच्यासोबत असलेल्या 12 आमदारांच्या सिक्युरिटीची जबाबदारी डॉक्टर पाटील यांनी स्वतःवरती घेतली होती. त्यांना हवं नको ते सर्व पाटलांनी व्यवस्था पाहिली होती. पद्मसिंह पाटलांच्या कार्यकर्त्यांची घराबाहेर गस्त होती. भुजबळांना हात देखील लावण्याची कोणाची हिंमत नव्हती, इतकी टाईट सिक्युरिटी लावली होती. पण तरी देखील रात्री झोपेतनं भुजबळ हे दचकून उठायचे. पद्मसिंह पाटील त्यांना धीर देत असायचे अशी आठवण स्वतः भुजबळांनी नंतर एकदा एका मुलाखतीमध्ये सांगितली होती. chhaganbhujbal आणि त्यांच्यासोबत आमदारांना स्वतंत्र गट म्हणून मान्यता हवी होती आणि त्या सगळ्या प्रोसिजरसाठी त्यांना त्या सर्वांना सभागृहात येणं गरजेचं होतं. chhaganbhujbal आणि त्यांच्यासोबतच्या आमदारांना सभागृहात नेण्याचा दिवस उजाडला, पण शिवसेना त्यावेळी प्रचंड आक्रमक होती. छगन भुजबळांवरती हल्ल्याचा धोका होताच, त्यामुळे त्यांना सभागृहात आणायचं कसं असा प्रश्न पडला. तेव्हा padamsinh patil भुजबळ आणि आमदारांना सोबत घेऊन निघाले. सभागृहाच्या आवारात शिवसेनेच्या एका आमदाराने जेव्हा भुजबळ आणि त्यांची टीम तिथे आली तेव्हा त्यांना अडवण्यात आलं आणि पिस्तूल रोखून त्यांच्यावरती धरलं. सगळे घाबरून गेले, पण पद्मसिंह पाटलांनी पिस्तूल रोखलेल्या त्या आमदाराला क्षणार्धात ढकलून दिलं आणि भुजबळ आणि बाकीच्या आमदारांना सोबत घेऊन थाटात सभागृहात प्रवेश केला. हा सगळा सीन पाहून सभागृह अवाकच झालं. त्यानंतर अधिवेशन संपेपर्यंत भुजबळ हे डॉक्टर पद्मसिंह पाटलांच्या बंगल्यावरतीच राहायला होते. त्यावेळी परिस्थिती अशी निर्माण झालेली की बाळासाहेबांच्या भीतीने chhaganbhujbal झोपेतनं दचकून उठायचे. झोपेत असताना मी दचकून उठत असायचो आणि त्यानंतर पद्मसिंह पाटील हे मला त्यांच्या बेडवरती झोपवायचे, अशी आठवण भुजबळांनी एकदा सांगितली होती. chhaganbhujbal आणि त्यांच्यासोबतच्या भूमिगत आमदारांना आश्रय दिल्यामुळं डॉक्टर padamsinh patil त्याकाळी प्रचंड चर्चेत आले होते. असो, chhaganbhujbalंनी बाळासाहेबांना अटक करण्याचा केलेला प्रयत्न आणि त्याआधी केलेलं बंड हे सगळं शिवसेना विसरणारी नाहीये. आणि म्हणूनच जेव्हा भुजबळांना अटक झाली होती तेव्हा शिवसेनेचं मुखपत्र सामनामध्ये भुजबळ आत गेले या शीर्षकाखाली अग्रलेख लिहून भुजबळांच्या जखमेवरती मीठ चोळण्यात आलं होतं. आजही छगन भुजबळांनी केलेलं ते बंड आणि पद्मसिंह पाटलांनी त्यांचा वाचवलेला जीव याची आठवण हमखास सांगितली जाते. अशाच राजकीय किस्स्यांसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.